अहिल्यानगर येथील आणखीन एका सहकारी संस्थेत 14 लाखांचा अपहार. पाथर्डी तालुक्यातील मोहज देवढे येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेमध्ये 14,10,369 रुपयांचा अपहार झाल्याचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. संस्थेचे तत्कालीन सचिव सुरेश दत्तात्रय देशमुख यांनी ही रक्कम वैयक्तिक फायद्यासाठी वापरल्या लेखापरीक्षणातून निष्पन्न झाले आहे. हा अपहार 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2024 या कालावधीत करण्यात आलाय. सचिव देशमुख यांनी सचिवपदाची जबाबदारी पार न पाडता संस्थेचे विद्यमान संचालक मंडळ तसेच जिल्हा बँकेच्या शाखेला कोणतीही माहिती न देता व्यवहारातील मोठी रक्कम योजनाबद्धरित्या वळवली आहे. या प्रकरणी लेखापरीक्षक शशिकांत सुखदेव थोरात यांनी मंगळवारी पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार देशमुख यांच्या विरोधात फसवणूक व विश्वासघाताच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान या प्रकरणामुळे संस्थेतील सभासदांमुळे संताप व्यक्त केला जात असून सहकारी संस्थांमध्ये पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. Bureau report, news today 24, Pathardi, Ahilyanagar.